तालुक्यातल्या कष्टकरी शेतकऱ्यांनी, ज्यांना आपण मायबाप म्हणतो, त्यांचा सत्कार या ठिकाणी आयोजित केला. ज्यांनी आपल्या या भागामध्ये आपल्या मिळालेल्या तुटपुट्या ज्या काही सुविधा आहेत, त्या सुविधा घेऊन दिवस रात्र कष्ट करून, मेहनत करून, आपल्या शेतीमधून वेगवेगळे प्रयोग करून, चांगल्या पद्धतीचं उत्पन्न करून बाकीच्या सर्व शेतकऱ्यापुढे आदर्श निर्माण केला, त्या सर्व शेतकऱ्याचं मनपूर्वक या ठिकाणी अभिनंदन करतो. त्यांना मानाची कोटी कोटी जयक्रांती करतो. आज शेतकरी मेळाव्याच्या उद्घाटन प्रसंगी उद्घाटक म्हणून मला बोलवलं, त्याबद्दल मी आपल्या सर्वांचा आभारही मानतो आणि या कार्यक्रमाचं उद्घाटन झालं असं जाहीरही या ठिकाणी करतो. सर्वप्रथम तोंडचुरे भाऊ असतील, संदीप, आमचे संभाजी ब्रिगेडचे जिल्हाध्यक्ष जाधव साहेब असतील, त्यांचे सर्व सहकारी असतील, खऱ्या अर्थाने जे उपेक्षित आहेत, ज्यांच्याकडे सध्या कोणाचंही लक्ष नाही, अशा माझ्या शेतकरी राजाचा सत्कार करण्याचं काम आपल्या माध्यमातून आपण केलात, त्याबद्दल मी मनपूर्वक आपल्या सर्वांचं मनपूर्वक या ठिकाणी आभार मानतो. खऱ्या अर्थानं शेतीबद्दल आता बोलले सर्वजण, पण डफडे सर काय शेतीबद्दल बोलले नाही, अजून त्या इलेक्शनच्या काळातून बाहेर निघालेच नाहीत वाटायला. तो भाग वेगळा आहे, ती वेळ दुसरी आहे, कोण आहे काय नाही ते येणारा काळ सांगेल. पण शेतकऱ्यांनी एक गोष्ट लक्षात घेतली पाहिजे, प्रत्येक वेळेस शेतकऱ्याला त्याच्या वेगवेगळ्या गोष्टीमधून विभागलं जातं, एकजूट येऊ देत नाहीत. कोरडवाहू शेतकरी वेगळा, बागायतीदार शेतकरी वेगळा, फळबागेवाला शेतकरी वेगळा, भाजीपाला करणारा शेतकरी वेगळा, प्रत्येकाचे साधन वेगळे आणि हे विखुरले असल्यामुळं या सगळ्या गोष्टी आहेत. म्हणून शेतकरी बांधवांनी एकत्र येणं आणि ज्या तरुण शेतकऱ्यांनी चांगल्या पद्धतीची शेती पिकून एक आदर्श निर्माण केला आहे, तो आदर्श प्रत्येक शेतकऱ्यांनी त्या ठिकाणी घ्यायला पाहिजे. आणि खऱ्या अर्थाने आता दादांनी काही मागण्या मागितल्या होत्या हमीभावाच्या संदर्भात, अजून बाकीच्या गोष्टीच्या संदर्भात. माझ्या माहितीप्रमाणे 1 रुपयाचा जो पीक विमा आहे तोही बंद केला सरकारने सध्या, माझ्या माहितीप्रमाणे. ठीक आहे, पीक विमा असेल, कर्जमाफी असेल किंवा अजून कुठलेही प्रश्न असतील, माझ्या शेतकऱ्याला पीक विमा नका देऊ, कर्जमाफी नका देऊ, ना तो तुमच्या दाराला येईल. फक्त आमच्या उगवलेल्या शेतीमालाला हमी भाव जरी दिला तर माझा शेतकरी स्वाभिमानानं त्या ठिकाणी राहील, कोणाकडे हात पसरायची वेळ माझ्या शेतकऱ्याला येणार नाही, ही भूमिका ठेवली पाहिजे. पहिल्याचा काळ हा खूप वेगळा होता, आताचा काळ खूप वेगळा आहे.
पहिलं रस्त्यावर उभा टाकून, रस्त्यावर उतरून, मोर्चे सत्याग्रह करून आपल्या हक्कासाठी लढणारा हा भाग, अन्यायाविरुद्ध आवाज उठवणारा हा भाग, शेतकरी कष्टकरी नायरेवाल्याचा आवाज बुलंद करणारा हा भाग. आणि त्यासाठी पुन्हा एकदा संघटित होऊन माझ्या शेतकरी राजांच्या हक्कासाठी या ठिकाणी लढणं गरजेचं आहे. त्यांच्यासाठी, त्यांच्या हक्कासाठी लढणं गरजेचं आहे, त्यांच्यासाठी रस्त्यावर उतरणं गरजेचं आहे. निश्चित या शेतकरी मेळाव्याच्या माध्यमातून आम्ही तुमच्या सोबत आहोत आणि निश्चित राहू, तुमच्या हक्कासाठी लढायला आम्ही तत्पर राहू, एवढा शब्द या ठिकाणी देतो. आणि महत्वाची गोष्ट म्हणजे पुन्हा एकदा संभाजी ब्रिगेडचं या ठिकाणी मी मनपूर्वक कौतुक करतो आणि अधिक वेळ न घेता साहेबांनाही समोर जायचंय, पण माझी विनंती आहे की पश्चिम महाराष्ट्रामध्ये ज्या पद्धतीनं शेतकऱ्यांना वेगवेगळे साधन उपलब्ध होतात, शासनाच्या योजना मिळतात, तुम्ही पश्चिम महाराष्ट्रात शेतकऱ्याकडे गेला तर तिथं ट्रॅक्टर असेल, म्हणजे प्रत्येकाला जोडधंदा आहे. हे जोडधंदा शेतकऱ्याने सुरू करायला पाहिजे. आपली माहिती आपल्या बाजूच्या शेतकऱ्याला केली पाहिजे आणि खऱ्या अर्थानं कृषी प्रदर्शन हे मोठ्या प्रमाणात आपल्याकडे भरलं पाहिजे. नुसतं कृषी प्रदर्शन नाही तर साहित्य, जे अत्याधुनिक साहित्य आज पेरणीचं असेल, वेगवेगळ्या ज्या गोष्टीचं असेल, ते जर या ठिकाणी मिळालं तर आपल्या शेतकऱ्याला त्या गोष्टीची माहिती होईल आणि आपल्या भागातला जो डोंगराळ भागातला शेतकरी आहे तो शेतकरी चांगल्या पद्धतीनं त्या ठिकाणी ज्ञान घेऊन त्या आधुनिक तंत्रज्ञानाचा वापर करून आपल्या शेतीमध्ये चांगल्या पद्धतीचं उत्पन्न काढण्याचं काम त्या शेतकऱ्याच्या माध्यमातून होईल, एवढी या ठिकाणी आशा व्यक्त करतो. पुन्हा एकदा सर्व ज्यांना पुरस्कार मिळाला त्या सर्व माझ्या शेतकरी मायबाबांचं मनपूर्वक या ठिकाणी अभिनंदन करतो, त्यांचं स्वागत करतो आणि अधिक न बोलता काय म्हणू आता न पुरे ही वाणी, मस्तक चरणी ठेवीत असे. जय क्रांती, जय महाराष्ट्र.